आणि भगिनी बंधूंनो, तुम्हाला माहिती आहे की येत्या वीस तारखेला विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला आपलं भाग्य निश्चित करायचं आहे. ही निवडणूक आपलं भाग्य निश्चित करणारी आहे आणि विशेष करून या ठिकाणी सांगताना मला थोडीशी लाजही वाटते की मतदारसंघ वर्धा हा लागून आहे. सुनीताताई, तुमचं नाव सुटलं घेताना, तुम्ही स्टेजवर नसल्यामुळे. सुनीताताईंनी सांगितलं मला की मतदारसंघ सेवाग्राम पंचायत समिती ही देवळी पुलगाव आणि वरुड कुठे ते वर्धेला, वर्धा मतदारसंघ. तुम्ही वरुडचा विकास आणि सेवाग्रामचा विकास, काही कुठे जायची गरज नाही, कुठे विचारायची गरज नाही, कोणाला सांगायची गरज नाही. दोन्ही याच्यातला फरक बघा, तुम्हाला फरक शंभर टक्के दिसून पडेल. आणि या ठिकाणी या मतदारसंघामध्ये सेवाग्राम आणि वरुड मध्येच फरक दिसतो असं नाही आहे. या मतदारसंघामध्ये बंधूंनो एकशे सत्याऐंशी गाव आहेत, साडे चौदा जिल्हा परिषद. आता साडे चौदा जिल्हा परिषद याच्यासाठी येते की तुमची वरुड आणि सेवाग्राम मिळून जिल्हा परिषद आहे. एक पंचायत समिती आमच्याकडं आणि एक पंचायत समिती वर्धेवाल्याकडं, म्हणून झाल्या साडे चौदा जिल्हा परिषद. एकोणतीस पंचायत समिती, दोन मोठ्या नगर परिषद, पाच मोठ्या ग्रामपंचायत आणि दोन लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे नव्वद मतदार. आणि या मतदारसंघामध्ये एकशे सत्याऐंशी गावामध्ये किरण भाऊ फिरत असताना सर्व दूर सारख्या समस्या आहेत, सारख्या समस्या. कुठल्या समस्या आहेत? वरुण भाऊ, आप कहाँ जा रहे? ऊपर बैठो. कुठल्या समस्या आहेत? आमच्या नावानी पट्टे झाले नाही, पहिली समस्या. दुसरी समस्या, आमच्या गावा गाव जोडणीचे रस्ते झाले नाही. तिसरी समस्या, आमची शेतात जाणारी पांदण झाली नाही. चौथी समस्या, बचत गटाला बचत गट भवन झाले नाही. पाचवी समस्या, आमच्या समाजासाठी समाज भवन नाही.
सहावी समस्या, अनेक पोरं या ठिकाणी I T I झाले आहे, इंजिनियर झाले आहे या मतदारसंघामध्ये आणि आमच्या मुलाला नोकरी नाही. भुगाव स्टील प्लांट कुठल्या मतदारसंघामध्ये येतो? देवळी पुलगाव. देवळी एमआयडीसी कुठल्या मतदारसंघात? देवळी पुलगाव. प्रदूषण कोणाला? देवळी. अरे बोला ना आमचं, अरे सांगा आता. आम्ही तर दीडशे सभेमध्ये बोलू बोलू आमचे घसे बसून गेले. तुम्ही राजे हो का नाही हे सांगत नाही. म्हणून पंचवीस वर्षापासून एकच आमदार निवडून येऊन राहिला. अरे बोलणं शिका. जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा तुमचा आवाज या विधान भवनापर्यंत जाईल. जर तुम्ही बोलले नाही तर असंच गुलामगिरीत आपल्याला राहावं लागेल. आता आपल्याला बोलावं लागेल. कोणत्या विधानसभेत येते? हा, झोपले नाही ना? प्रदूषण कोणाला? नोकऱ्या कोणाला? बाहेरच्यांना. मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश. आणि आपले पोरं का करते? नोकऱ्या नाही म्हणून पार्टीला उभे राहते. आणि आपला आमदार का करते? हैदराबादले चालला जाते. तुम्ही जगा, मरा, वाचा, काही घेणं नाही. म्हणून या ठिकाणी दोन हजार एकोणीस ला मी विधानसभेची निवडणूक लढलो होतो. प्रशांत भाऊ, तुम्ही का खाली गेले? दिसले पाहिजे लोकांना. आणि दोन हजार एकोणीस मध्ये या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढलो असताना अपक्षाला तुम्ही चाळीस हजार मतदान दिलं. हा आशीर्वाद तुमचा होता. आणि म्हणून दोन हजार चोवीस मध्ये तुमचा उपकार जो माझ्यावर झाला आहे तो फेडायसाठी मला भारतीय जनता पार्टी महायुतीची उमेदवारी दिली. आणि म्हणून या ठिकाणी ही उमेदवारी माझी नाही आहे, ही उमेदवारी जनतेची आहे. राजेश बकाने वर्सेस रणजित कांबळे नाही आहे. जनता वर्सेस लाडकी बहीण वर्सेस जनशक्ती विरुद्ध. आता सगळंच तर माहित आहे तुम्हाला. आणि ही लढाई ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, लाडकी बहीण विरुद्ध रणजित कांबळे, जनता विरुद्ध रणजित कांबळे.
जर का अशी आहे तर इतिहास साक्ष आहे की ज्या ज्या वेळेस सुनीताताई जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई झाली त्या त्या वेळेस जनशक्तीचा विजय झाला. आणि काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, या जनशक्तीने ठरवलं आहे की हा पंचवीस वर्षाचा गोटा आता हैदराबादले पाठवल्याशिवाय राहणार नाही. आमच्या सुनीताताईंनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला. आमच्या आगलावेंनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला आणि भूमिपूजन कोणी केलंय? म्हणजे आयत्या बिळावर नागोबा. या बोक्या करत काहीच नाही, फक्त भूमिपूजन करत हिंडते. अरे बंधूंनो, या ठिकाणी पंचवीस वर्षापासून ही विधानसभा विकासापासून कोसो दूर गेली, तरी सुद्धा आपण जागृत झालो नाही. ही त्या बहिणींच्या विरोधात काँग्रेसवाले कोर्टात गेले, काँग्रेसवाल्यांनी त्या ठिकाणी काँग्रेसवाल्यांनी त्या ठिकाणी सांगितलं लाडक्या बहिणींना पैसे देऊ नका. आणि आता रणजित कांबळेने सांगितलं की काँग्रेसचं सरकार आलं तर लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही बंद. पण रणजित बाबू, तुमचं सरकारही येत नाही, तुम्ही येत नाही. आणि आम्ही जेव्हा विधानभवनामध्ये जाऊ तर लाडक्या बहिणीचे पैसे दीड हजार रुपये कमी होते. हे दीड हजार रुपयाच्या ऐवजी अडीच हजार रुपये लाडक्या बहिणींना द्या म्हणून त्या विधान भवनामध्ये आम्ही सांगितलं. मागच्या वेळेस मागच्या वेळेस विजयभाऊच्या आग्रहामुळे या ठिकाणी आपण किचन सेट कॅम्प लावला होता ना, माहिती आहे का तुम्हाला? हे काम कोणाचं होतं? हे रणजित कांबळेचं होतं. हिंगणघाटच्या आमदारांनी कॅम्प लावला, आमदारांनी कॅम्प लावला लावला ना. आपण वर्धेमध्ये गेलो, आपण हिंगणघाटमध्ये गेलो, त्यांनी सांगितलं की तुमच्या आमदाराला सांगा वरुण भाऊ कॅम्प लावाला, आपला आमदार भेटत शेवटी मी कलेक्टरला फोन केला, त्यांना सांगितलं की आमच्या मतदारसंघामध्ये कॅम्प बोलावून म्हणून आम्ही मतदारसंघाच्या गावामध्ये जाऊ, कॉम्प्युटर पाठवले, त्या ठिकाणी त्यांचे कुपन काढून दिले. मी तर प्रमोद भाऊ चव्हाण आणि खूप.
मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. एक पोलीसवाला होता नव्हता, एक पोलीसवाला. हजारोची गर्दी होती सुनील भाऊ, मी डोळ्याने पाहिलं डिसिप्लिन मध्ये. म्हणजे खरंच मला वाटलं की महात्मा गांधीजी खरंच या ठिकाणी अजूनही राहतात का, हा भास मला त्या ठिकाणी अगदी मला वाटते पावणे दोन हजार लोकांना दिले, पावणे दोन हजार एकशे सत्तेचाळीस गावामध्ये कॅम्प लावला रंजनगावला. बारा दिवस कॅम्प चालला. बारा दिवसात सात तक्रारी रणजित कांबळेने केल्या. अरे स्वतः लावत नाही, दुसरा कोणी करायला गेला त्याला करू देत नाही. मग हे धंदे किती दिवस चालून घ्यायचे? म्हणून या ठिकाणी रणजित कांबळेला पंचवीस वर्ष आले आमदार, चारशे अठ्ठावीस पांदन किरण भाऊ असं आहे की त्या ठिकाणी बैलबंडी सुद्धा जात नाही, ट्रॅक्टर जात नाही, रस्ते खराब आहेत. या आमदारांनी पाच वर्षामध्ये किती प्रश्न विचारावा विधान भवनामध्ये, कोणाला माहित आहे? सात. माधवराव पाच वर्षात सात प्रश्न आमदार विचारतो, त्या उलट आपल्याला लागू असणारा मतदारसंघ पंकज भोयरनी एकशे अठ्ठ्याऐंशी प्रश्न विचारले. विधानसभेचा विकास व्हायला पाहिजे, आपल्या विधानसभेमध्ये पैसे यायला पाहिजे. महाराष्ट्राच्या बजेटमध्ये एक रुपया न मागणारा आमदार, अरे हे तर सोडा राजे हो. आता मी काल परवा गेलो होतो पुलगावला, एक विटाळाकडे जाणारा पूल आहे पुलगाव, त्या ठिकाणी त्यांनी मी तर आश्चर्य त्या पुलाचं ऑडिट झालं, ऑडिट रिपोर्ट मध्ये आलं की हा पूल वापरासाठी धोकादायक आहे. काय करायला पाहिजे? पूल बांधायला पाहिजे नवीन की नाही बांधायला पाहिजे? बांधायला पाहिजे ना. यांनी काय केलं, भिंती टाकून दिल्या दोन्हीकडून, आडव्या रस्त्यावर पाहून घ्या जाऊन, पूल बंद करून टाकला जाण्या येण्यासाठी. कास्तकार जाईल कुठून? काही सोय सुयोग नाही आहे. त्याला माहित आहे आपण काही केलं तर निवडून येतो. तिकडं विजूबाबा आगलावेच्या मोहल्ल्यात गेला का सांगते कांबळे, रणजित कांबळे. तेलीपुरात गेला का कांबळी सांगते.
कुणबी पुढ्यात गेला का प्रभाराव सांगते, निवडून येते, तुमच्या हातावर तुरी देते आणि चालला जाते. साडेचार वर्ष येतच नाही. मग असा आमदार पाहिजे का आपल्याला? अठ्ठावीस मिनिटात डीपी लावली होती, अठ्ठावीस मिनिटात सेलू काटेला. असे अनेक विषय आम्ही केले. साडे बावीस हजार लोकांचे आयुष्यमान भारतचे कार्ड काढून दिले. साडे अठरा हजार लाडक्या बहिणींचं रजिस्ट्रेशन करून दिले. म्हणून या ठिकाणी विनंती करतो की या विधानसभेमध्ये असणारा डॉक्टर हा काही आपला कामाचा नाही आहे. वरुण भाऊ, अब इसको बदलाव काय बदलावा ना. तुम्ही आपल्या तब्येतीच्या बाबतीत किती अलर्ट राहता? सेवाग्रामचा दवाखाना आहे, आठ दिवस तुम्ही सेवाग्रामच्या दवाखान्यात गेले आणि त्या डॉक्टरच्या हाताने तुम्हाला आराम नाही पडला तर तुम्ही का करताय? डॉक्टर बदलवता ना. अरे राजे हो, या विधानसभेची तब्येत थोडी खराब होऊन गेली, हे विधानसभा आयसीयू मध्ये गेली, या विधानसभेला व्हेंटिलेटर लागलं, शेवटची घटका मोजून राहिली, तरी सुद्धा डॉक्टर बदलवला नाही. मग आता बदलावला का नाही? मी विनंती करतो तुम्हाला, वीस तारखेला ही निवडणूक तुमची आहे. या निवडणुकीमध्ये या विधानसभेचं भवितव्य निश्चित होणार आहे. या विधानसभेला जर विकास करायचा असेल तर वीस तारखेला कमळाची बटन दाबावं लागेल. लाडक्या बहिणींचे पंधराशेचे अडीच हजार करायचे असेल तर कमळाची बटन दाबावं लागेल. शेतकरी शेतमजुरांचा आवाज विधान भवनामध्ये पोहोचायचा असेल कमळाची बटन दाबावं लागेल. सेवाग्राम विकास आराखडे आराखड्यामध्ये आलेले पैसे जुन्या सेवाग्राम मध्ये वळते करायचे असेल तर आपल्याला कमळाची बटन दाबावं लागेल. लाईट चालू झाले का तुमच्या ते मधातले का नाही झाले? मधले लाईट आता झाले चालू सेवाग्रामच्या मधले? हा, त्या बंद आहे.
आता दिये तले अंधेरा, पाना खाली ह्या लावा लागला. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो, आपला विधान भवनामध्ये आवाज पोहोचवण्यासाठी आपला वकील चांगला पाहिजे. आपला वकील जर चांगला नसला तर आपण केस हरल्याशिवाय राहत नाही. आणि केस जर आपल्याला जिंकायची असेल, शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर कुंपण पाहिजे असेल, तर आपल्याला आपला आमदार बदलावा लागेल. म्हणून या ठिकाणी विनंती करतो की येत्या वीस तारखेला कमळाची बटन दाबा आणि ती बटन एवढ्या जोरात दाबा का रणजित कांबळे इथून उडून सीधा हैदराबादला जाऊन पडला पाहिजे. एवढाच या ठिकाणी सांगतो, माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.